पीएम किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता पीएम किसानचा नमो आणि पीएम किसानचा हप्ता उद्या 10 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5000 रुपये इथं जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल व कशाप्रकारे तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही चेक करायचे आहे, त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला नमो शेतकरी योजना असं तुम्हाला टाकायचं आहे. तर नमो शेतकरी योजना टाकल्यानंतर तुम्हाला सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता मिळत नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता यांच्या निधीमध्ये जे काही वाढ करण्यात आलेली आहेत, जे की पीएम किसानमध्ये 500 रुपये, त्याचप्रमाणे जे काही नमोमध्ये 500, तर असे मिळून जे काही पहिले शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळत होते, तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही पीएम किसानचे अडीच आणि याचे अडीच असे मिळून जे काही 5000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही पीएम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान आणि नमोचा हप्ता इथं जमा होणार आहेत. तर इथं तुम्हाला पीएम किसान टाकल्यानंतर सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या तालुक्यानुसार व जिल्ह्यानुसार इथं याद्यासुद्धा अपडेट झालेल्या आहेत. तर त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे तर ते सुद्धा पाहणार आहे. तर त्यामध्ये आता जे काही जिल्हे यामध्ये आलेले आहेत तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, त्यानंतर गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, उस्मानाबाद आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे, ठाणे आहे, वर्धा आहे, वाशिम आहे. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात उद्यापासून जे काही 5000 रुपयाची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.